नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा न भिजवता उपवासाची साबुदाण्याची खीर पाहणार आहोत. आपण आता हा साबुदाणा घेतलाय आणि आपल्या वड्या उकडायच्या चाळणीमध्ये टाकले. आपण आता हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊ एकदा एका पाण्याने चांगला धुवून घ्यायचा स्वच्छ. हा साबुदाणा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे नळाखाली, ह्याच्यातलं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आपण आता काय करणार आहे, एक पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यात चांगलं पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्या चांगलं उकड आलेली हे आलेली उकळी आलेली आहे. आपण आता हे गॅसवरती ठेवू आणि पाच मिनटं वाफवून घेऊ, झाकण ठेवू. आपला साबुदाणा आता पूर्ण वाफवून चांगला धुवून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आपण. आपण आता याची खीर करून घेऊ. गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण साखर टाकलेली आहे चवीनुसार, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता चांगली उकळी येऊन देऊ. दुधामध्ये आता तूप टाकलेलं आहे आणि आपला झटपट भि भिजवलेला साबुदाणा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत खिरीमध्ये. आता हा साबुदाणा टाकलेला आहे. हा साबुदाणा जसा पा ह्याच्यामध्ये पडतो तुपामध्ये किंवा ह्याच्यामध्ये दुधामध्ये, तो पूर्णपणे असा वेगळा होऊन जातो. आपण आता हा चांगला शिजून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली झटपट होणारी खीर. साबुदाणा पूर्ण शिजलेला आहे आपला, पूर्ण ट्रान्सपरंट झालेला आहे.